अ, नमस्कार, मी Satyavijay News Mallya स्वामी. तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तर आता हे जे तुम्ही फॉर्म ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रेसाठी भरून घेत आहे, आतापर्यंत किती अर्ज अ, भरून घेतले तुम्ही?
तीन हजार प्लस अर्ज आतापर्यंत आम्ही भरून घेतलो सर.
तीन हजार हां
प्लस भरून घेतलो आम्ही आतापर्यंत.
आतापर्यंत.
हो.
अजून लोक येऊ लागलेत?
हो, येऊ लागले.
म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे फक्त?
हो.
धन्यवाद मॅडम. हां, नमस्कार साहेब.
नमस्कार.
अ, आपले Satyavijay Newsमध्ये स्वागत आहे. अ, तरी हे योजना जे तुम्ही तीर्थयात्रेची योजना म्हणजे फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे आणि किती दिवसापासून हे काम चालू आहे तुमच्या ऑफिसमध्ये?
महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना आयोजन करून जी आर काढून जे सांगितलेलं आहे, जी आर वाचल्यानंतर आम्ही सुद्धा आमच्या माध्यमातून तमाम भारतीय नागरिकांना, वयोवृद्धांना तीर्थयात्रा घडावं, विशेषतः पूर्व भागातील तेलुगू लोकांना याची माहिती नसती.
हं. हं.
पूर्वीचे लोक काही अशिक्षित लोक आहेत, त्यांना एकत्रित करून अर्ज भरून द्यावं आणि सर्व अर्ज एकत्रित करून समाज कल्याण खात्याच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना त्याचे संपर्क कार्यालय उघडून सर्वांचे अर्ज एकत्रित करण्यात आलेले आहे. अर्ज भरून घेण्यात आलेले आहे. कोणाच्याही कडनं एक रुपये न घेता सदर अर्ज आम्ही शासनाकडे दाखल केलेला आहे. आमच्या माध्यमातून, सेवाच्या माध्यमातून सेवा कार्य करावं या हेतूनं मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देऊन ही तीर्थयात्रा योजना यशस्वी व्हावं याच्यासाठी हा कार्यक्रम, हा उपक्रम राबवत आहोत. याकरिता किमान साडेतीन हजारपर्यंत अर्ज प्राप्त झालेले आहेत. सर्वच्या सर्व अर्ज माननीय जिल्हाधिकारी, माननीय समाज कल्याण आयुक्त यांच्याजवळ सुपूर्द करण्यात येणार आहे.
अ, आपले नाव साहेब?
मी वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संघाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहतोय.
धन्यवाद साहेब.
ఏం చేయాలి? ఫోటో కొట్టుకుని అది కొట్టుకుని చారు వాడి దింపింది. ఆమె ఇక్కడ చేసింది, నా చూపలేదు, ఆమె దించింది.
नमस्कार आजी.
हम्म, नमस्कार.
तुम्ही अ, तुम्ही कुठल्या यात्रेला चाललेले आहे? देव जगन्नाथपुरी यात्रेला चाललेले आहे.
जगन्नाथपुरी. हा हा.
मुख्यमंत्री यांच्याकडून हे यात्रा आहे, माहिती आहे ना तुम्हाला?
हा.
मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, आपले लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्यांच्याकडून हे तुम्हाला यात्रा मिळत आहे, तुम्हाला माहिती आहे ना?
हा. हा हा माहीत आहे.
माहित आहे, माहित आहे, माहित आहे.
हां, जगन्नाथपूरला चालला हो तुम्ही.
जगन्नाथपूर चाललो आम्ही.
कोणी पाठवावं लागलं आहे तुम्हाला यात्रेला?
मंत्री.
कोण पाठवावं लागलं आहे?
मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री. मुख आजी, कोण पाठवते तुम्हाला यात्रेला?
हा. मुख्यमंत्री.
हां, एकनाथ शिंदे साहेब
शिंदे साहेब मुख्यमंत्री पाठवा लागलाय आम्हाला.
यात्रेला.
हा.
खूप छान आहे.
हा.
म्हणजे असे मुख्यमंत्री पाहिजे, सगळ्यांचे विचार करणारे.
मग करणार पाहिजेच की गोरगरिबांना.
हां, पाहिजे पाहिजे.
मग त्याचं पुढं.